6 वर्ष.
6 वर्ष झालं तुतीला तुम्ही करतात, तर RPS किती किती वेळेस वापरलं तुम्ही?
हो. प्रत्येक वेळेस RPS 76 असतो.
बरं, त्याला म्हणजे किती रिझल्ट निघतो, म्हणजे 100 अंडी जी असतात त्याला?
ज्यावेळेस RPS 76 मारलं त्यावेळेस 200 अंडे असतात आपले.
हां. हां.
200 अंड्या एक 175, 180, 175, 180 असा ॲव्हरेज
निघाला. हां, मग त्याच्या अगोदर न मारता, RPS न मारता?
RPS न मारता 1.10, 1.15 200ला.
200 अंड्याला 1.10, 1.15.
होय.
आणि RPSचे किती फवारणी करता तुम्ही ह्याला?
दोन.
2 फवारण्या. तर किती ॲव्हरेज समजा 1.10, 15 आणि 75 म्हणलं ते 50-60 किलोचा फरक पडला.
हा, 50 किलो.
50-60 किलोचा फरक. तर या तुम्हाला RPSवर पूर्ण विश्वास बसला का?
हा, RPS म्हणजे आपल्याला पहिलाच हे अनुभव आहे RPS.
RPSचा. आज परत तुम्ही न्यायला आले.
हो.
तर मग हे ह्यानी वापरायला पाहिजे का नाही?
तुमच्याकडे उपलब्ध नसताना सुद्धा रुईवाल्याकडे होतं.
हां, ज्यावेळेस माझ्याकडं होतं त्यावेळेस.
रुईवाल्याकडे.
हां, मग आता RPS वापरायला पाहिजे की नाही ह्याने कोसलेवाले?
हा. हा, वापरायला पाहिजे.
बरं, आता ते पावशेरमध्ये किती फवारण्या होत्या तुमच्या, किती एकरमध्ये होत्या?
का 6 टाक्या होत्या पावसामध्ये.
6 टाक्या. किती म्हणजे किती एक एकरला किती लागतं RPS?
एक एकरला छोट्या अवस्थेमध्ये समजा पहिली फवारणी होती 6 टाक्यामध्ये होती.
हां,
आणि दुसऱ्या वेळेस फवारायचं म्हटलं डबल लागतं, अर्धा लिटर लागतं.
अर्धा लिटर धारा. तर 350 700, 1050 रुपये.
1050.
म्हणजे दोनच फवारण्या करतात. तर मग ॲव्हरेज किती वाढलं तुमचं?
दोन आवरेज.
110, 1.15 निघत होता तुमचा, बरोबर आहे.
हो.
आणि आता नंतर आपलं RPS फवारल्यानंतर 1.75पर्यंत तुमचं ॲव्हरेज गेले.
हो, 25%.
अजून तर खालून ड्रिचिंग केली तर मी तुम्हाला गॅरंटी सांगतो 100ला 100 ॲव्हरेज निघतं आपलं. तर आता हे जे आता फरक किती पडला तुमचा सांगा ना.
नाही.
तुम्ही काय भाव कसला विकतो?
कसलं?
कसला आता किलोवर कसा जातो?
काय जातं 50 55.
अजून लो धारा, अजून त्याच्या लो धारा 35 तर जात ना.
हो.
मग तुमचा खर्च किती झाला आहे? 1050 रुपये.
1050.
आणि मग इकडं जर 50-60 किलो जर ॲव्हरेज वाढ, 50 धारा, अजून 50 ॲव्हरेज वाढले तुमचं, 50नी आपण 30नी धरा, 30 रुपये किलोनी धरा, 5 त्रिक 15, म्हणजे 15,000 तुमचं वाढलं ना.
हा. हा.
तुमचे खर्च किती झाला?
हो, 15,000 रुपये.
मग हे शेतकऱ्याच्या गणित लक्षात येत नाही का हो?
शेतकरी तसा कुशल बी लागतो, हुशार बी लागतो.
हुशार. हां, आज पारंपरिक शेती तुम्ही कधी दिवस करणार? आणि आज तुम्हाला सांगतो, माझ्यावर जेवढे व्हिडिओ किंवा काय माझ्याकडे जेवढे शेतकरी ज्यांनी आले तर 110पर्यंत ॲव्हरेज निघलेलं आहे आपल्याकडं, 90पासून ते 110पर्यंत.
आता तुम्ही म्हणजे तुम्ही कसं काय म्हणता, त्याच्यात शेतीमध्ये जर हे करायचं असेल, समजा जर डोकं लावायचं असेल, त्याच्यामध्ये आपण कोणची क्वालिटी काय काय वापरलं पाहिजे, याच्यापासून काय इफेक्ट होईल ते बघितलं पाहिजे.
हां, काय वापरलं आता हे जे
आता हे RPS 76 म्हणजे काय आळ्यांसाठी याच्यापासून कुठलाही धोका नाही, कुठलाही इफेक्ट होत नाही.
इफेक्ट नाही.
त्याच्यामुळे RPS 76 चालूमध्ये मारलं तरी चालतं.
अहो, आज मारा तुम्ही आणि उद्या आळीला टाका, उलट आळीला पोषकच होणार.
हे नाही पोषक आहे.
इतका जबरदस्त रिझल्ट आहे. मग आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे नाही, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, तुतीवाल्या शेतकऱ्यांनी.
हा, शेतकऱ्यांना
तर तुम्ही आलात, आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती दिली. तुम्ही तर कंटिन्यू आपल्याकडे वापरताच, पण अजून शेतकऱ्याला जर प्रभावी आला आणि आपला एक उद्देश आहे, आम्हाला तो आता 1050मध्ये आम्हाला 100-150 भेटणार, पण शेतकऱ्याचं जर उत्पन्न वाढत असलं तर शेतकऱ्यांनी काय अडचण यायला?
तुतीवाले काय करतात, कुठलेही औषध फवारून उलट माझ्या हिशोबाने नुकसान करून घेतात.
नुकसान करून घ्या. हां, नुकसान करून घेतात.
की बाबा आपल्याला समजा ह्या औषधाचा अनुभव आहे ना, की ह्याच्यापासून आपल्या आळ्यांना कुठलाही इफेक्ट होत नाही, मग हे औषध मारलंच पाहिजे.
बरं, आता हे लोक मध्ये
त्याच्यावर काय करतात, दुसराच प्रयोग करते, दुसरंच औषध वापरते.
आता शेतकरी काय म्हणते तर
आता आता एक औषधं निघले, पहिले तर तिला काय औषधं होते?
हां, पहिले काहीच नव्हते ना. मग आता शेतकरीमध्ये 350 पर्यंत बाटली, तुमचं मत काय ह्याच्यावर?
हा,
स्वस्त पडते की महाग पडते? आता जर ॲव्हरेज जर तुमचं 50-60ने वाढ आहे,
नाही, महाग आहे बाटली, महाग आहे.
महाग आहे हां, पण ॲव्हरेज किती वाढलं तुमचं? आता 1050 रुपये तुमचा खर्च झाला दोन फवार
ह्याची किंमत आहे, ह्याची किंमत मी ज्या वेळेस वापरायचं त्याच्यावेळेस मला वाटतं 200 काहीतरी होती.
त्यावेळेस सुरुवातीचे, आता 350 त्याचे आणि 500 MRP ह्याचे DPचं 350.
हम्म. हां,
तर अशा पद्धतीने तुम्ही आलात, तुमचं उत्पन्न वाढ आहे म्हणून तुम्ही कंटिन्यू वापरतात. शेतकरी वापरते नाही वापरते ज्याच्या त्याचा प्रश्न असतो, पण तुमचं उत्पन्न वाढ आहे तुम्हाला समाधान वाटतंय आणि म्हणून तुम्ही कंटिन्यू वापरायला.
कंटिन्यू वापरतो मी.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव राजेंद्र कापसे, राजेंद्र देवराव कापसे, उमरात खालसा, तालुका जिल्हा.
तालुका जिल्हा बीड. धन्यवाद सर.